पोलीस की सन्मान में हिंदू समाज मैदान में. सकल हिंदू समाज सोलापूरच्या वतीने आज नागपुरात जिहादी लोकांनी पोलिसांवर झालेल्या प्राणघातक हल्ल्याच्या निषेधार्थ माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सोलापुरातील सर्व हिंदुत्ववादी संघटना व पदाधिकारी उपस्थित होते. या षंढ घटनेची गांभीर्य घेत सकल हिंदू समाज समन्वयक हिंदुश्री शिवराज गायकवाड यांनी तीव्र प्रतिक्रिया मांडली. यात जे दोषी असतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा हिंदुत्ववादी कार्यकर्ते चोख उत्तर देण्यात येईल. याप्रसंगी प्रसिद्ध गोरक्षक श्री सुधीर भाऊ बहिरवाडे यांनी ही घटना पूर्वनियोजित असून राज्यात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहेत. श्री सतीश आनंदकर, श्री आनंदभाऊ मुसळे, श्री रवी गोणे, श्री बालयोगी सज्जन महाराज, श्री अर्जुन मोहिते, श्री विशाल पवार, श्री राजकुमार पाटील व नरसुताई गदवालकर, अपर्णा माने महिला उपस्थित होत्या.
कडून पोलिसांनी हिंदू बांधवांवर जे हल्ला केलेला आहे हे निषेधार्थ आहे आणि हे वारंवार काश्मीर ते कन्याकुमारीपर्यंत हे जिहादी वृत्ती जिहादी वृत्ती असलेले मुसलमान हे पोलिसांवर वारंवार हल्ला करत असतात. तर सकल हिंदू समाजाच्या वतीने या जिहादी मुसलमानांचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यांना चेतावणी देतो की पोलिसांवर यापुढे जर हल्ला झाला, सोलापुरातील हिंदू समाज शांत बसणार नाही. जसेच तसे कोणी वीट मारे दगडाचे उत्तर, दगड कोणी मारे मारे तडक गोळी उत्तर, या भिडेगुरुजीच्या श्लोकाच्या माध्यमातून यांना टणकावून जातो. ज्या ज्याला जे भाषा कळतं त्या भाषेत आम्ही उत्तर देऊ. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.